अरे दादा, तुला माहिती आहे का, आमच्या लग्नाला दहा वर्ष झाले, पण तुझ्या दाजी समोर मी एकदा सुद्धा तोंडानं बोलली नाही.
तुला तोंडाने बोलायची काय जरूरत आहे? रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत तू माझ्या दाजीला लाताबुक्क्यात हाणत असते.
अरे
बोल की.
ती पूजा कोण आहे?
लहानपणीची मैत्रीण आहे माझी.
तुझे चप्पल ना दात पाडीन. मॅसेज करायचं बंद कर, ती काकू आहे माझी.
ए जा की त्या कुकरच्या शिट्ट्या वाजायला लागल्यात, बंद कर जा गॅस.
अहो आत्ताचे दोन झाले, आता अजून तिसरी राहिल्या.
आता मला कळालं कुकरला तीन शिट्ट्या का वाजत्यात.
का?
बायका एका ऐकत कोणाचं ऐकत नाहीत आणि त्या कुकरचं काय ऐकणार आहेत?
अहो सासूबाई, तुम्हाला माहित आहे का आपल्या गल्लीत कशाची स्पर्धा होती ती? कशाची होती? भांडणं करायची.
बरं, दुसरी कोण आली मग?
तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवता ना?
हो हो.
नका बनवत जाऊ, खूप पानसट असतात. आणि एक दिवस मी पूर्ण दीडशे व्हिडिओ पाहिले, त्यातला एकही नाही आवडला.
अहो लवकर जाऊन गोळी घेऊन या, माझ्या ना लय पोटात दुखतंय.
कधीपासून?
अहो जेव्हापासून आपल्या शेजारींना दिवाळीसाठी पन्नास हजाराची साडी घेतली आहे ना तेव्हापासून.
तू माझे पैसे घेतलेले देणार आहेस का नाही, सरळ सरळ सांग.
सरळ सरळ.
चाललं जेवायला. आ तंबाखूच खायला लागला का? सकाळपासून तीनदा झाले.
अगं मला जेवण नको पण तंबाखू पाहिजे.
तंबाखू पाहिजे? मग आता मी स्वयंपाकच केला नाही, बरं झालं, तुम्ही तंबाखूच खावा.
अगं नको नको मला
Madam, big fan.
Thank you.
खरंच मी तुमचे रोज न चुकता सगळे रील्स बघतो, व्हिडिओ शेअर करतो, कमेंट करतो.
होय का?
Big fan madam.
धन्यवाद धन्यवाद.
एक सेल्फी काढू का मॅडम?
घ्या की.
Thank you madam. Madam, तुमच्या आय डीचं नाव काय?
जा की घरला.
फॅनला मारताव का काय म्हणा? अरे डिलेट. अगं स्वरा, रडू नको ग. साधे सोपे प्रश्न विचारायला तुला, रडू नको. सांग, दोन मायनस दोन किती होत आहे? काय करू रे बाबा. अग तुला दोन भाकरी खायला दिलो, दोन्ही भाकरी संपल्या खाऊन, काय शिल्लक राहिलं?
अहो ग बसा, अहो लेकराला कशाला त्रास द्यायलाय?
तुझ्या असले फालतूक लाडांतर माझ्या लेकराचं वाटोळ झालंय ग.
अगं ऐकलीस का? आई उलले.
ही म्हातारी काय आपल्याला सुखानं जगू देत नाही, पार वाट लावली आपल्या संसाराची हिनं.
अगं हेच मी तुला किती दिवस झाला सांगायचा प्रयत्न करायला तो, पण तू ऐकतीस कुठं? पण शेवटी तू आज मान्य केलीसच, मानलं बरं का तुला.
म्हणजे?
तुझी आई उलली आहे.
माझ्यासमोर जास्त नाटकं करायचं नाही काय? आता मी तर राहीना म्हणजे राहीना, संपला विषय, चालली मी माहेरला.
आज पगार झालाय माझा.
मी या वेळेला दोन साड्या घेणार.